बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे मुंबईतून. वायू प्रदूषणामुळे मुंबईतील दोनशे तेरा बांधकामं बंद पाडण्यात आली आहेत. एस आर ए कडनं दोनशे तेरा प्रकल्पाच्या बांधकामांना स्थगिती देण्यात आली आहे. प्रकल्पांकडनं मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन करण्यात आलंय. दोनशे तेरा बांधकामांना नोटीस देऊन ते काम थांबवण्यात आलंय. गेल्या दोन महिन्यांपासून मुंबईमध्ये प्रदूषणानं अक्षरशः कहर केलाय. या प्रदूषणाला मुंबईत सुरू असलेली इमारतींची बांधकामं ही जबाबदार असल्याचं आता समोर आलंय आणि त्यानंतर आता सध्या बांधकाम थांबवण्यात आलंय. अनेक ठिकाणची बांधकामं आणि खास करून एस आर ए कडची दोनशे तेरा प्रकल्पांची बांधकामं थांबवण्यात आली आहे. तात्पुरत्या स्वरूपाची ही स्थगिती असणार आहे, कारण या बांधकामांचा फटका जो आहे तो प्रदूषण वाढीमध्ये बसतोय. एकीकडे वायू प्रदूषणासाठी वाढ करणारी वाहनांची धूर धूळ आहेच, पण त्याबरोबरीनं या बांधकामांच्या माध्यमातून निर्माण होणारी धूळ, सिमेंटचे बारीक कण हे देखील त्याला कारणीभूत आहेत आणि हीच बाब लक्षात घेत दोनशे तेरा प्रकल्पांच्या बांधकामाला स्थगिती दिली आहे. तर मुंबईच्या वायू प्रदूषणासंदर्भात सोमवारी बैठक झाली. मंत्री पंकजा मुंडेंनी एक तातडीची बैठक ही आता येत्या सोमवारी बोलावली आहे. प्रदूषणावरती आळा घालण्यासंदर्भात यामध्ये चर्चा होणार आहे. विविध उपाययोजनांवरील चर्चेसाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंत्री पंकजा मुंडे यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. दिवसेंदिवस मुंबईमधलं वाढत चाललेलं प्रदूषण ही चिंतेची बाब आहे आणि त्यासाठीच काही महत्त्वाचे निर्णय हे मंत्री स्तरावरती आणि मोठ्या स्तरावरती आता घेतले जात आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊया. जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. जुई, एकीकडे आपण बघतोय की एस आर एचे जे प्रकल्प आहेत ते थांबवण्यात आलेत, मात्र त्या व्यतिरिक्त अनेक खासगी कंपन्या जोरदार बांधकामं करतायत, त्याचाही फटका बसत असेल आणि येत्या काळातली जी होणारी बैठक आहे त्या संदर्भात माहिती द्या.
अ, प्रज्ञा, आपण पाहतोय मुंबईमध्ये गेल्या दोन ते तीन आठवड्यांपासून धुळीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. सर्वत्र प्रदूषण हे वाढलेलं आहे आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेने काही महत्त्वाचे निर्णय घेतले. मुंबई महानगरपालिकेच्या निर्देशानुसार जिथे जिथे बांधकामं सुरू आहेत सार्वजनिक ठिकाणी, मग ती खाजगी असो किंवा अ, अ, कुठली अ, दुसरी कामं असो, बांधकामं असो, ती सर्व थांबवण्याचे आदेश मुंबई महानगरपालिकेने दिले आहेत. मात्र तरीही काही काही ठिकाणी अजूनही बांधकामं सुरू आहेत. यात आता जर आपण पाहिलं तर मग एस आर एने देखील उडी टाकलेली आहे. जवळपास दोनशे तेरा बांधकाम प्रकल्प जी आहेत ती थांबवली गेली आहेत. एस आर एने तशी नोटीस देखील काढली आहे. दुसरीकडे आपण पाहिलं की काल जी माहिती हाती आली होती त्या माहितीनुसार बोरिवलीमध्ये देखील खाजगी आणि जी सार्वजनिक बांधकामं होती ती थांबवण्यात आली आहेत, कारण का प्रदूषणाची पातळी वाढलेली आहे. आता पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी बैठक बोलावलेली आहे सोमवारी आणि या बैठकीमध्ये निश्चितच काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. त्या निर्णयांमध्ये नेमकं कुठल्या कुठल्या बांधकामावर बांधकामांवर बंदी आणली जाते का किंवा कुठले काही महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. अजून यामध्ये एम एम आर डी ए मध्ये एम एम आर डी एने देखील बांधकामामुळे जे प्रदूषण वाढतंय त्यासाठी निर्णय घेत जे बांधकाम एम एम आर डी एच्या अंतर्गत सुरू होतं ते बांधकाम बंद केलं आहे. त्यामुळे प्रदूषणाला आपण म्हणू शकतो की नियंत्रण करण्यासाठी ज्या ज्या संस्थांकडून प्रयत्न केले जात आहेत त्या त्या संस्था पुढे येत आहेत आणि बांधकाम ज्याच्यामुळे प्रदूषणाची पातळी वाढत आहे ते बांधकाम रोखलं जात आहे. एस आर आय आहे, एम एम आर डी आहे, महानगरपालिका देखील स्वतः यामध्ये पुढे आहे. आयुक्त भूषण गगराणी हे देखील दररोज जाऊन पाहणी करत आहेत, दौरे करत आहेत, कुठे कुठे बांधकाम सुरू आहे आणि कुठे कुठे प्रदूषणाची पातळी वाढते आहे यामुळे, आणि जिथे जिथे त्यांना जाणवते की पातळी वाढते तिथे तिथे ते बांधकाम स्वतः जाऊन थांबवतात. त्यामुळे निश्चितच बांधकामावरती आता आळा घातला जातोय. मात्र जसं तू मगाशी उल्लेख केलास की हे स्थगिती जी आहे, ही स्थगिती ती तात्पुरता आहे. केवळ जोपर्यंत प्रदूषण नियंत्रित येत नाही तोपर्यंत हे बांधकाम बंद राहणार आहे. नंतर बांधकाम पुन्हा एकदा सुरू केलं जाईल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.